सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर शंकरजी धपाटे साहेब डॉक्टर श्रीमाजी सर यांच्यावर उपस्थित मराठी पत्रकार संघाचे सन्माननीय आंबेकर साहेब ज्यांच्यामुळं या ठिकाणी मला उपस्थित राहत आले त्यातले स्नेह मित्र गुरुबंधू लातूर जन्मभूमी जरी असते कर्मभूमीवर जास्त प्रेम करणारे आमचे प्रकाशजी बोरगावकर साठी हा इथे कार्यक्रम संपन्न होतोय ते, ते सत्कार होते डॉक्टर राजेश सर आदरणीय वहिनी त्यांचे दोनी चिरंजीव सन्मान्य मुंडे सर डॉक्टर डॉक्टरावर हतुनात प्रेम करणारे डॉक्टरांचे सर्व स्नेही मराठी पत्रकार संघाचे सारे पदाधिकारी आणि जो सांगितिक कट्टा त्या ठिकाणी प्रकाशी बोरगावकर यांनी नव्याने सुरुवात केलेला आहे त्या कट्ट्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित असलेले पत्रकार बांधून मनापासून इंगोली सरांचं मी अभिनंदन करतो कौतुक करतो माझा त्यांचा काही फारसा परिचय नाही पण गेली दोन तासापासून त्यांचं जे कौतुक ऐकतोय डोळ्यांनी पाहतोय त्याच्यावरून मला इलाही समाजाच्या काही मुलं आठवल्या या मला वाटते की ते तंतोतन आपल्या या कार्यक्रमाला मुक्तीला आणि पत्रकार संघाच्या निकटाच्या आयोजना लागू द्या पहिल्या मनोगतापासून जे परमेश्वर कीर्ते साहेब यांनी अतिशय चांगलं सूत्रसंचलन केलं आणि त्यांच्या मनोगतापासून त्यांच्या सूत्रसंचलनापासून ते डॉक्टर साहेबांच्या मनोगतापर्यंत सर्व काही मी जे ऐकलो ते सगळं माणसावरच होतं चांगली माणसे हसणं आनंदी राहणं त्यावरून मला त्या ओळी आठवल्या येईल आमच्या की वाचलेली ऐकलेली माणसे विधी कुठे पुस्तकातून पाहिलेली माणसे विधी कुठे रोज अत्याचार होतो आरशावरती आता आरशाला भावलेली माणसे विधी कुठे त्याच्या पुढे काही दुसऱ्या गझलकार्याला अनुसरून घेतात की ही अचानक माणसांची मागळी झाली कशी ही अचानक माणसांची मागळी झाली कशी माणसाच्या चेहऱ्याची मानसे <laughs> दिली होती राक्षसांची राक्षसांची सर्वयुद्धी संपली राक्षसांची राक्षसांशी सर्व युद्ध संपली दंगली करता का मानसांशी मानसे माणसाच्या सभ्यतेचा काळ सांगा कोणता कोणत्या काळात बोला सभ्यभूती <laughs> मानसे अंदाजा अंशाचा वाटे खरा असावा बहुतेक माणसाचा तो चेग्रास आणि मला वाटतय की इलाही जमाला राज या भूमीमध्ये जर लिहिले असेल तर कदाचित या वोली त्याला लिहिण्याचं धारस की त्यांनी केलं नसतं की प्रेमल माणसं आपल्यामध्ये आणि खरी माणसं जर पाहायची असतील तर आता नऊदीच गजलकरांनी या आंबेजोग्याच्या भूमीमध्ये यावं या पत्रकार संग्रहाकडे बघावं या कट्टाकडे बघावं आणि आजचे जे सत्कार होते राजेश इंगुलेसर यांच्याकडे बघावं नक्कीच इलाही जमादार यांच्यापेक्षा अतिशय गजल माणसाच्या समर्थनात ती इथं दिली जातील तेही मला या ठिकाणी आवड निर्माण करावं लागतं इंगुलेसर आपण फार भाग्यमान आहात त्याचं कारण असं आहे की आपण हसता आपण सगळ्यामध्ये मिसळता आपण अष्टपैलू आहात हे तर आपल्या मला तो नितांत गुण आहे पण मला आवर्जून सांगा वाटतं सगळ्या पत्रकारांची माफी मागून आंबेडकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत सगळे पत्रकार या ठिकाणी की मी इतके वर्षाच्या करिअरमध्ये पत्रकारांच्या वतीनं एखाद्या डॉक्टरांचा सत्कार करताना कधी मी पाहिलं <laughs> <laughs> कायम डॉक्टरांच्या विरोधात जर कोणी लिहिणारा असेल तर तो पत्रकार आहे आता ते चांगलंच लिहितात चांगल्यासाठीच देतात माणसाच्या कुठल्या तरी धर्म दाळण्यासाठीच लिहितात चांगल्या गोष्टी कदाचित त्या नाही लिहिल्या म्हणून ते वाईट असू शकत नाही त्याबद्दल माझं काही उमत नाही पण एखादा माणूस चांगलं कौतुक करतोय ते, ते, ते फक्त एक पेपर पुरतं लिहिण्यापुरतं मर्यादित ज्या भूमिकेमध्ये ते असतात त्याच्यापेक्षा जास्त एखादीच डॉक्टर राजेश बोले सारख्या आत्ता आमच्या रेट्टी सरांनी सांगितले एखादी पेशंट जर दगावला तर त्याला किती फोकायचं कसं ठोकायचं या भूमिका ज्या वटवतात ते पत्रकार आज त्यांच्या चेहऱ्यावरचा खरा आनंद माझ्या मताने तुमच्यापेक्षा त्यांच्या चेहऱ्यावर आणि याच्यापेक्षा मोठ आहे याच्यापेक्षा मोठा आनंद याच्यापेक्षा मोठं काही कोणत्या पत्रात पडेल असं मला वाटत नाही कारण संगीत डॉक्टर यांचं नातं बऱ्यापैकी जवळचं आहे संगीतकार पत्रकार याचंही नातं बऱ्यापैकी जवळचं आहे पण डॉक्टरात जर पत्रकाराचं एक वेगळं ना तर खऱ्या अर्थानं मला पाहायला मिळणार आहे आणि म्हणून आपल्या जीवात एवढं चांगलं पुण्य एवढे चांगले मित्र पत्रकार आपल्या मध्ये आहेत हे सगळ्यात मोठी तुमच्या श्रीमंती जर कोणते मला वाटतं किती आहे आणि म्हणून पत्रकाराचं मी मनापासून अभिनंदन करतो आपलं कौतुक करतो ज्याच्यासाठी मी या ठिकाणी सत्कार होते जो शेफागण मध्ये आपण रेकॉर्ड केला ब्याण्णव गायकांनी मिळून तो कोल्हापूरला गेला खऱ्या अर्थानं आपलं सरकार माझ्या दृष्टीनं या अंबाजोगाईच्या हो मातीत या पत्रकारांच्या सागिरामध्ये पुढच्या वर्षी होणार आहे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या कॉन्फरन्समध्ये तो चौऱ्याण्णवा जो तुमचा कॉन्फरन्स होणार आहे तो रेकॉर्ड जर आपण या भूमीमध्ये केला आणि मला वाटते की आपण तो कराल या मातीमध्ये आपण तो रेकॉर्ड करावा या सविच्छानी या निमित्ताने व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थानं तेव्हा आता मी या मातीमध्ये अभिद्वान हो हे मी आमताला सांगतो आता म्हणाला की वहिनीने सांगितलं की आता ते ही ट्रॉफी कुठे ठेवायची त्यावर मला एक जोक आठवला विरोध आठवला म्हणजे वहिनी आपण त्याच्यावर ते मनावर घेऊ नका म्हणजे तुमच्यासाठी नाही की कायम सर हसत राहतात प्रकाश सर सरांनी हसत राहतात त्याच्यावर आठवलं थोडसा सण म्हणून सांगतो असं असा शेजारी शेजारी असतात म्हणजे इंगोलेश्वर असतात किंवा बोरगाव बोरगावकर असे शेजारी असतात इंगोले सरांच्या घरी दगडोच हसणं असत कायम हसणं प्रकाश बोरगावकरच्या सरांच्या घरी कायम भांडण कायम भांडण एक दिवशी वैज्ञानी प्रकाशी म्हणतात इंगोलेश्वरांच्या घरी कायम हसतात काय राजा पण ते दोघे म्हणजे त्यांना दोन विषय इंगोली सरांकडे जातात प्रकाश म्हणून राजेश तुमचं काय प्रॉब्लेम का तुम्ही कसं राहता सोबत कसं वापरता एवढं तुम्ही आम्ही कधीही की तुम्ही काय म्हणजेच राहता तुमच्या घरात म्हणजे आवाज येतो काय कारण आहे त्याचं राजेश जवळदेव बाबा प्रकाश माझ्या त्याच्यात विचार ते आहे त्या समजा शांत बसता ते प्रकाश करते तरी आत्ता असा विचार करणे सांगायलाच पाहिजे तुम्हाला परमेश्वरजी सांगा तुम्ही काय करायला शेवटी आता ऐकत नाही माहिती तर गुरु आहेत आता गुरुला सांगायला कर्तव्य म्हणून राजेश सांगतात काहीच नाही म्हणते प्रकाश घरात जर आमची काही गुरगुळ झाली तर बायको मला बेलने ठुकूर मारते बेलनं हुकलं तर मी हसतो बेलनं मारलं की बायको हसतो

कारण हे सांगितलं याच्यासाठी त्यांनी सांगितलं की घरात हे शिल्ड कुठे ठेवायची हे अजून एक आधीच सरांनी सांगितलं की त्यांचे चार पोते भरलेले आहेत मला वाटतं की महिला भगिनी या सेन्सिटिव्ह असतात त्याच्या भावना त्यांच्या प्रेम सर्वांसमोर कधी व्यक्त करत नाही आणि मला वाटतं केवळ त्या भावनेपूर्वीच वहिनी तुमची शिल्ड ती घरात ठेवली हॉस्पिटलमध्ये ठेवायची त्याचं कारण हे आहे मी खात्रीने सांगतो वहिनीच्या मनातली गोष्ट सांगतो मी की तुमचं कौतुक होताना तुम्हाच्या पेक्षा ज्या स्थानात कदाचित होत आणि ते शिल्ड खराब ठेवलं तर कोणी बघणार नाही हॉस्पिटल मध्ये ठेवलं तर येणारे झालेले मित्र सगळे बघतील आणि ते तुमचं कौतुक करतील तुमचं कौतुक आयोगाने त्यांचं समाधान आहे म्हणून त्या भावनेने ते शिल्ड तुम्हाला त्यांनी हॉस्पिटलमध्ये पाठवा मिळालं हे मी आपल्याला आवर्जून सांगतो त्यामुळं फार कमी लोकांच्या नशिबात ह्या सगळ्या गोष्टी होत असतात प्रकाश बोरगावकर सरांनी या ठिकाणी ते विद्यार्थी म्हणून राजे शेंगोले सरांचं कौतुक केलं मला त्याच्यावरून एक गोष्ट आठवली माझ्या गुरुजींचा त्यांनी उल्लेख केला पंडित शांताराम चिगरी गुरु जे दोन्ही वेळांनी आलं होते मी त्यांच्याकडे साधारण वीस वर्ष संगीत शिकलो राज्य सर मी आपल्यासाठी सांगतो की शास्त्रीय संगीत क्षेत्रामध्ये फार क्वचित फार क्वचित असे विद्यार्थी असतात की त्याच्या तशी गुरुजी ठाकरे असते फार कशी नाही आणि जरी ती थाप येत असली तरी कुठलाच गुरु शक्यतो विद्यार्थ्यांना कौतुकीत थाप देतच नाही मी वीस वर्ष उर्जीकडे संगीत शिकलो पण वीस वर्षामध्ये कधीच माझ्या गुर्जीने मला कौतुकाशी थाप दिली नाही अर्थात त्याचा अर्थ असा नाही की त्यांचं माझ्यावर प्रेम नव्हतं की मी त्याचा शिष्य नाही आतो नाट्य केलं करायची आम्हाला ते जागायचं पण कधीच त्यांनी त्याच्या तोंडाने सांगितलं नाही पण पाठीमागा आवर्जून सांगायचे फार मला म्हणाची उर्जा फे पण करू रियास करत नाही म्हणजे हीच काही कौतुकाची थाप आहे आणि मला वाटतंय आज प्रकाशजीने तुमच्याबद्दल जी कौतुकाची था थाप दिली तुम्ही था खऱ्या अर्थाने भाग्यवाना आहात आणि या मानतीसाठी या भागासाठी सातत्यानं प्रकाशजी यांचा आग्रह असतो की इतके कलावंत जगले पाहिजे तिथले कलाकार मोठा झाला पाहिजे केवळ संगीत क्षेत्रच नाही साहित्य असेल संगीत असेल नाटक असेल इतरांना आम्हाला मदत करायची भावना असेल म्हणजे जेवढं व्यक्तिमत्व आपलं आम्हाला भावलं नंतर तेवढंच व्यक्तिमत्व ते आम्हाला भावत आणि आम्हाला कधीच वाटलं नाही की ते आमच्याजोगेने माझेही जे काही कार्यक्रमामध्ये त्यांनी मला बोलवलं मी त्यावेळी सांगितलं होतं की लातूरनी आमच्याजोगाईला दिलेली ती, ती गिफ्ट म्हणजे प्रकाश बोरगावकर आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे आमच्या लातूरचा की रातूचा एक पुत्र या मातीमध्ये एवढं मोठं काम उभा करतो एवढं माणसं जोडतो आणि त्या माणसाला एक सन्मान देण्याचं काम त्यांना उभारी देण्याचं काम त्याला मोठं करण्याचं काम सातत्यानं मनामध्ये फिरून धडबडत असतो सर कौतुक करून घेणारे किंवा स्वतःचा मोठी मला सांगा फार लोक मी पाहिलं आहे माझं काही आयुष्य फार मोठं नाही पण कायम दुसऱ्याला मोठं म्हणण्यामध्ये कायम दुसऱ्याला मोठे पण देण्यामध्ये दुसऱ्याचा सन्मान करण्यामध्ये जर आग्रह निर्माणचं नाव असेल ते प्रकाश भावकर त्यांनी मला बोलवले म्हणून मी समोर बोलत नाही माझ्यापेक्षा कदाचित जास्त आपल्याला अनुभव आहे आणि म्हणून अशा माणसाच्या पाठीमागं आपण सगळे पत्रकार कायमच आहात आता नवीन ते प्रयोग जे करत आहेत कलाकार गटाच्या मध्ये म्हणून त्याच्याही पाठीमागं कारण कलाकारांना एखादी कार्यक्रम घ्यायचा असेल कार्यक्रम ठेवायचा असेल सगळ्यात मोठी अडचण असते ती आर्थिकतेची आणि आपण सरळ हाताने त्यांच्या पाठीमागं मदत उभी करावी हेही विनंती या निमित्तानं करतो तर राजेश शिंगोले सरांसारख्या मोठ्या व्यक्तिमत्वाचं एवढं मोठं काम उभं त्यांनी केलं एवढा मोठा सन्मान त्यांना मिळाला आणि त्यांचा सत्कार माझ्यासारख्या एका सामान्य एका नवोविधांच्या हस्ते व्हावा खऱ्या नाही माझं भाग्य आहे माझ्या दोन हाताचं भाग्य आहे की अतिशय चांगल्या आणि पवित्र कामासाठी त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं त्याचा सत्तर कनेक्शन तिने त्याबद्दल प्रकाश भोगाव असे म्हणते आणि कलाकार कट्टांचे खास करून माझ्या पत्रकार बांधवाचे मनापासून आभार व्यक्त करतो पत्रकारांनी सांगितलं की दिशा बद्दल मी अगदी थोडक्यामध्ये दिशा बदल सांगतो दिशा प्रतिष्ठान मागच्या चार वर्षामध्ये लातूर क्षेत्रामध्ये शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात काम करतो शिक्षणामध्ये साधारण जे विद्यार्थी गरीब आहेत त्यांची परिस्थिती नाही पैसे नाही म्हणून जे शिकत नाही अशा विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये आर्थिक आर्थिक फीस होण्याचं काम दिशा प्रश्नच्या वतीने करत असतो अठरा हजाराची कमिटी आहे त्यामध्ये अमिष देशमुख डॉक्टर सादर आहेत डॉक्टर आहेत त्यांच्या क्लिनिकल सगळं काम होत असतं असत वर्षामध्ये साधारण तीन साडेतीन कोटी रुपयाची मदत शिक्षणामध्ये आम्ही विद्यार्थ्याला करू शकलो आणि आरोग्यामध्ये आम्ही फिरता दवाखाना चालू केला हो चार वर्षामध्ये डॉक्टर साहेब साधारणतः पंच्याऐंशी हजार रुग्णांची आम्ही आणि छोटे मोठे साधारण दीड हजारापेक्षा जास्त मोठे ऑपरेशन ज्या ऑपरेशनची एक लाख ते दहा लाखापर्यंत आहे असे साधारण दीड हजार ऑपरेशन आम्ही शंभर टक्के काढू शकेल प्रकाशभोमी तीस शाखा तीशा प्रेश्वरची इथं करावी अशी विनंती केली पण मला वाटतंय की तसं जर झालं तर खऱ्या अर्थानं ह्या आंबेजोगाईच्या वैद्यकीय क्षेत्राचं मला वाटतं की थोडंसं डिमोशन होईल असं वाटतं एवढे चांगले डॉक्टर या ठिकाणी आहेत माझी आपल्यालाच विनंती आहे कि लातूर नहीं है। पिला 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 हो की लातूर या अंबेजोगाईमध्ये सर्व जेवढे काही डॉक्टर आहेत आपल्या सर्वांनी जर मिळून या अंबेजोगाई करण्यासाठी जर आपल्याला काही करता आलं तर आपण ते पुढाकार घ्यावं कारण अशाच पद्धतीचं काम आम्ही लातूरमध्ये करतो की दररोज एक डॉक्टर दोन तास फ्री सेवा आमच्या उपडीला देतो ते क्लिनिकरचा असतील फोजाचा असतील चेतन साधा असतील ज्यांच्याकडे तुम्हाला पाच पाच दिवस नंबर लागत नाही ते डॉक्टर आमच्याकडे येऊन वीस रुपये मध्ये आपली सेवा देतात तेच डॉक्टर म्हणजे तेच काम आपण या ठिकाणी करावं ही विनंती या निमित्ताने करतो आणि जिथं कुठं गरज वाटेल की समजा केवळ ओपीडीवर भागत नाही मोठे ऑपरेशन असतात प्रकाशी आपण असतात पत्रकार बांधव असतील मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगतो की दिशा भूषणला सगळेच मदत करत आहे असं नाही पण एखादी व्यक्ती बुडत आहे पाण्यात तर त्याला न बुडू देण्याचा का अर्थात दिशाभूष्ण या मागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये गायन दिलेलं आहे आणि आंबेजोगाई करण्यासाठी ते कायम आपले खुले राखील आपल्या भागातील एखादी गरजू रुग्ण असेल मोठं ऑपरेशन असेल आपण कधीही सुचवा दिशा सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे त्याची ताकद करून राहील हाही विश्वास या निमित्ताने देतो प्रकाश भाऊ आपण या ठिकाणी बोलवला मान सन्मान दिला बोलण्याची संधी दिली आणि एवढ्या चांगल्या व्यक्तिमत्वाचा सत्कार करण्याची एक मोठं भाग्य माझ्या नशिबात आलं त्याबद्दल मी मला स्वतःला मी समजतो आणि पुणे आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो थांबतो धन्यवाद जय हिंद